नमस्कार शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. September महिन्याचा लाडक्या बहिणींचा हप्ता आजपासून खात्यात जमा होण्यास सुरुवात. तरी सर्व महिलांची एक अशी अडचण होती की ज्यांनी e-KYC केली नसेल तरी त्यांना हा हप्ता मिळणार का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो. ज्या महिलांची KYC राहिली असेल त्यांनाही हा हप्ता मिळणार आहे. आता सध्या e-KYCला प्रॉब्लेम येत असल्यामुळे पात्र महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. परंतु इथून पुढचे जे हप्ते असतील त्यासाठी e-KYC करणे बंधनकारक आहे असे शासनाने सांगितले आहे. त्यामुळे हा हप्ता सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये 10 ऑक्टोंबर, 11 ऑक्टोंबर असे 15 ऑक्टोंबरपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तरी ज्या महिलांचे आधार लिंक जे खाते आहे त्या खात्यामध्ये हे हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तरी ज्या ज्या महिलांना हप्ता मिळाला आहे त्यांनी कमेंट करून सांगू.